भारताची आर्थिक राजधानी मुंबईत सध्या एक जबरदस्त राजकीय थरार नाट्य रंगलंय. ही लढाई आहे मुंबईच्या महापौर पदासाठी आणि यात पुढे काय होणार याचा अंदाज कोणालाच येत नाहीये. चला तर मग या हाय व्होल्टेज ड्रामेची गोष्ट समजून घेऊया.
या सगळ्याच्या केंद्रस्थानी एकच प्रश्न आहे, मुंबईचा पुढचा महापौर कोण असणार? म्हणजे बघा, निवडणुकीचे निकाल तर लागलेत, पण तरीही या प्रश्नाचा उत्तर अजूनही गुलदस्त्यात आहे आणि म्हणूनच हे नाट्य जास्तच रंजक बनलंय.
आकडेवारी तर अगदी स्पष्ट होती. भाजपाला मिळाल्या तब्बल 89 जागा आणि ते सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आले. दुसरीकडे ठाकरे सेनेच्या खात्यात आल्या 65 जागा. त्यामुळे आकड्यांवर नजर टाकली तर भाजपची आघाडी अगदी स्पष्ट दिसत होती.
आणि मग राजकारणाचं गणित तर अगदी सरळ सोपं वाटत होतं. सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपला शिंदे सेनेचा पाठिंबा मिळाला की महापौरपद जिंकणं म्हणजे निश्चितच होतं. सगळ्यांना वाटत होतं की ही निवडणूक बिनविरोध होऊन जाईल आणि भाजपाचा महापौर आरामात खुर्चीवर बसेल. पण राजकारणात जे दिसतं ते नेहमीच तसं नसतं, नाही का? इथेच एक असा अनपेक्षित डाव खेळला गेला ज्याने सगळी समीकरणं बदलून टाकली आणि ही शर्यत पुन्हा एकदा नव्याने सुरू झाली.
आणि या वादळाची पहिली चिन्ह दिसली उद्धव ठाकरेंच्या एका आदेशात. त्यांनी आपल्या नगरसेवकांना सांगितलं, मुंबई सोडू नका. हा फक्त एक साधा आदेश नव्हता, तर एका मोठ्या राजकीय युद्धाची जणू घोषणाच होती.
या गूढतेत आणखी भर पडली ती Aditya ठाकरेंच्या प्रतिक्रियेमुळे. जेव्हा त्यांना विचारलं गेलं की पुढे काय, तेव्हा ते फक्त इतकंच म्हणाले, लवकरच समजेल. या एका वाक्यातूनच स्पष्ट झालं की पडद्यामागे काहीतरी मोठी रणनीती शिजत होती.
आणि मग चक्रे वेगाने फिरली. मातोश्रीवर एक तातडीची बैठक बोलवण्यात आली आणि त्यातून एकच मोठा निर्णय बाहेर आला, तो म्हणजे ठाकरे सेना महापौरपदाची निवडणूक लढवणार. या एका निर्णयाने भाजपच्या बिनविरोध विजयाची शक्यता पूर्णपणे संपवून टाकली.
संजय राऊतांचं एक विधान आलं आणि त्याने तर सगळं वातावरणच बदलून टाकलं. ते म्हणाले, भाजपचा महापौर हा मुंबईसाठी आणि 106 हुतात्म्यांसाठी काळा दिवस असेल. हे फक्त एक राजकीय विधान नव्हतं, तर थेट मुंबईच्या अस्मितेला घातलेली साद होती.
पण काळा दिवस का? यामागे नेमके आरोप काय होते? राऊतांच्या मते भाजप मुंबईची ओळख पुसून टाकू पाहतंय. हे शहर उद्योगपतींच्या घशात घालण्याचा त्यांचा डाव आहे आणि ते महाराष्ट्राच्या अखंडतेलाच आव्हान देत आहेत. या आरोपांनी वैचारिक लढाईची दिशाच ठरवून टाकली.
पण बघा, राजकीय लढाई केवळ शब्दांनी नाही तर आकड्यांनी जिंकली जाते. तर मग विजयासाठी आवश्यक असलेलं राजकीय अंकगणित काय सांगतं? सगळा खेळ तर ह्याच आकड्यांचा आहे.
ठाकरे सेनेसमोरचं आव्हान इथं अगदी स्पष्ट दिसतंय. त्यांच्याकडे आहेत 65 नगरसेवक, पण महापौर पद मिळवण्यासाठी त्यांना बहुमताचा आकडा गाठावा लागेल, जो खूप दूर आहे. हा फरक भरून काढणं हेच त्यांच्यासाठी सर्वात मोठं आव्हान आहे.
मग ही आकड्यांची दरी सांधली जाणार कशी? इथेच एका शब्दाची एंट्री होते, फोडाफोडीचं राजकारण. म्हणजे काय, तर दुसऱ्या पक्षांमधले नगरसेवक आपल्या बाजूला वळवून आपलं संख्याबळ वाढवणं. ही केवळ एक शक्यता आहे, पण मुंबईच्या राजकारणात काहीही अशक्य नाही हे तर आपण पाहिलंच आहे. आणि यामुळेच हे राजकीय नाट्य आता एका अशा वळणावर येऊन पोहोचलं आहे जिथून पुढे काय होणार हे सांगणं खूपच कठीण आहे. सगळ्यांची उत्सुकता आता शिगेला पोचली आहे. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत दोन महत्त्वाच्या तारखांकडे. 9 फेब्रुवारीला आहे उपमहापौर निवडणूक आणि त्यानंतर 11 फेब्रुवारीला होणार आहे महापौर पदाची अंतिम लढाई. पडद्यामागे ज्या काही हालचाली सुरू आहेत त्या सगळ्यांसाठी याच तारखा डेडलाईन आहेत.
ही निवडणूक फक्त एका पदासाठी नाहीये, तर प्रतिष्ठेची आहे. याला एक भावनिक आणि ऐतिहासिक किनारा आहे. एकतर महापौरपद हे महिलेसाठी राखीव आहे, दुसरं म्हणजे हे बाळासाहेब ठाकरेंचा जन्मशताब्दी वर्ष आहे आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई महापालिकेवर शिवसेनेचं जे ऐतिहासिक वर्चस्व राहिले त्याचाही हा प्रश्न आहे.
आणि या सगळ्याच्या शेवटी एकच प्रश्न उरतो, इतकं मोठं आव्हान स्वीकारताना ठाकरे सेनेचा तो हुकमी एक्का कोण असेल? तो कोणता नवा चेहरा असेल किंवा अनुभवी नेता असेल जो या संपूर्ण लढाईचं चित्र पालटू शकेल? याचं उत्तर तर आता आपल्याला भविष्यातच मिळेल.